हिवाळ्यात मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मेथीची भाजी येते, म्हणून आज बनवूया अगदी झटपट एकदम सोपी पौष्टिक मेथीची भाजी. तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही. भाजी कडू होऊ नये म्हणून खास टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जोडी मेथी निवडून घेतली. निवडताना मेथीचे कोवळे कोवळे देठही घेतले आहेत. त्यानंतर मेथी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून गाळणीत पाणी नितरायला ठेवली आहे. आता भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी कढईत एक पळी तेल गरम करून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा. यामध्ये ॲड करूया अर्धा चमचा जिरे. जिरे फुलल्यावर 7-8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्या घालूया. तुम्ही लसूण ठेचूनही घालू शकता. लसणाचा हलकासा तांबूस रंग आला की यात बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. इथे मी 4 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे तेलावर चांगलं परतून घ्यायचं. साधारण मिनिटभर परतून घेतलं. लसूण मिरची तेलावर खमंग परतली. तुम्ही पाहू शकता याचा हलकासा रंग बदललाय. मिरची लसणाचा फ्लेवर तेलात उतरतो आणि भाजीला खूप छान चव येते. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि यामध्ये धुवून घेतलेली मेथी घालूया. मेथी टाकल्यावर एकदम कढईभर मेथी दिसत असली तरी याला वाफ लागली तर ती मेथी एकदम कमी होते. त्यामुळे मीठ लगेच न घालता नंतर घालायचं. एकदा भाजी हलवून घेतली तर पहा मेथीची भाजी कमी झाली, आळली आहे. आता तुमच्या अंदाजाने चवीपुरतं मीठ घालायचं. मिक्स करू. मेथीची भाजी जास्त हलवायची नाही, जास्त मिक्स केली तर ती कडू होते. मेथीची भाजी एकदम कोवळी आहे म्हणून शिजायला फारसा वेळ लागत नाही. 2-3 मिनिटात वाफेवरच मेथीची भाजी छान शिजते. मेथीच्या भाजीचा असा देठ दाबून पाहायचा, देठ तुटला, मऊ झाला म्हणजे मेथीची भाजी शिजली आहे. आता गॅस कमी करायचा आणि यात 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं. एखादा मिनिट मिक्स करू. मेथीच्या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे ही मेथीची भाजी कडू होऊ शकते. तेलावर भाजी परतल्यामुळे भाजीचा रंगही टिकून राहतो. मस्त गरमागरम चवदार मेथीची सुकी भाजी तयार आहे. चपाती भाकरीसोबत एक नंबर लागते. अशा पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही. ही मेथीची भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा प्रवासालाही नेऊ शकता. अतिशय चविष्ट लागते. सध्या मेथीचा सीझन चालू आहे. सीझनेबल भाज्या नेहमी खाल्ल्या पाहिजे. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.